नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक 23 एप्रिलच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. क्रशर बंदीच्या मागणीसाठी हलकर्णीत बेमुदत आंदोलन सुरूच, चक्काजाम रद्द, तहसील कार्यालयात अधिकाऱ्यांसोबत बैठक निश्चित, खडी क्रशर बंद कराचा नारा घुमला. काजू गोळा करत असताना गव्याच्या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी. अलबादेवीतील रवींद्र पाटील यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू. घरची परिस्थिती हालाकीची, वैद्यकीय मदतीची गरज. आजरा अक्कलकोट ST बस सुरू करण्याची मागणी. अन्याय निवारण समितीने आजरा ST आगार प्रमुखांना दिलं निवेदन. तालुक्यातील श्री स्वामी समर्थ भक्तांच्या सोयीसाठी घातलंय साकडं. दिग्विजय देसाई आणि विशाल बल्लाळ यांची मंडल अध्यक्षपदी एकमताने निवड. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निवड प्रक्रिया संपन्न. पक्षवाढीसाठी, संघटना बळकटीसाठी नूतन अध्यक्षांची कटिबद्धता. कल्लप्पा पाटील सनराईज विशेष साहित्य पुरस्काराने सन्मानित. पंढरपूर येथील समारंभात आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. कथासंग्रह, कादंबरी, कवितासंग्रह अशा विविध साहित्य प्रकारातील योगदानाची दखल. सुरुते विद्यामंदिरमध्ये शिक्षक शशिकांत सुतार यांच्या संकल्पनेतून स्मार्ट टू गोबल क्लासरूमची निर्मिती. राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील आणि माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. तालुक्यातील पहिली स्मार्ट टू गोबल क्लासरूम ठरते प्रेरणादायी उदाहरण. संत गजानन महाराज आयुर्वेद महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर मंगल मोरबाळ यांना इंटिग्रेट सोशल वेलफेअरचा राष्ट्रीय पुरस्कार जाहीर. शैक्षणिक, वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रातील योगदानाची राष्ट्रीय स्तरावर दखल. गोवा इथं होणाऱ्या भव्य सोहळ्यात केंद्रीय मंत्र्यांच्या हस्ते सन्मान. न्यू इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांसाठी सेल्फी पॉईंट ठरतोय आकर्षणाचा केंद्रबिंदू. संस्थाध्यक्ष GS Patil यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. शाळेबद्दल प्रेम व्यक्त करण्यासाठी अनोखा संकल्पना. मुतनाळ येथील श्री दूरदुंडगेश्वर हायस्कूलमध्ये E10वी पालक मेळावा उत्साहात. प्रमुख पाहुणे प्राध्यापक शंकर मगदूम यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन. शाळा, विद्यार्थी आणि पालक यांच्यात सुसंवादासाठी उपयुक्त उपक्रम. शिवराज महाविद्यालयात कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांची जयंती उत्साहात साजरी. त्यागी कार्यातून समाजासाठी दिलेलं योगदान नव्या पिढीने समजून घ्यावे, ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे. सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे यांनी केलं प्रेरणादायी विचारांचं महत्त्व अधोरेखित. भारतीय संविधान हा देशाचा खरा पवित्र ग्रंथ असल्याचं ॲडव्होकेट प्राध्यापक NS Patil यांचे प्रतिपादन. चंदगड येथील संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सन्मान परिषदेचं आयोजन. भीमगीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम मी वादळवाराचे झाले सादरीकरण.